बहु खरं तर भाजपच्या सगळ्या नगरसेवकांची आज बैठक झाली सभागृह नेता गटनेता निवडीसाठीची नावासूचनाची ही बैठक होती काय नेमके चर्चा झाले त्याच्यापुढे काही चर्चा झालेल्या आहेत तर सार्वजनिक करायच्या नाहीत त्यामुळं गटनेता निवडी संदर्भातली चर्चा झालेली आहे ज्या पार्टीच्या सूचना आहेत त्या सन्मान्य सगळ्या नगरसेवकांनी नेत्यांना दिलेल्या आहेत आणि गटनेत्याची प्रक्रिया पुढं जाईल आता काय असं ना विरोधकांकडे जिथं दोन चार नगरसेवक आहेत त्यांना गटनेता निवडताना हरकत नाही जास्त कसरत करावी लागणार नाही कारण त्यांच्यातलाच एक पण तुमच्याकडे सत्याऐंशी नगरसेवक आहेत अशामध्ये कसरत करावी लागत शकत असेल नाही आमच्या पण सत्याऐंशी मधला एक होईल काय असं कसरत करावी लागते त्यासाठी नाही कसरत अजिबात करायचं काय कारण नाही शेवटी एक आहे की आ, या शहरातल्या जनतेने आपला विश्वास टाकलेला आहे आणि आमच्याकडं खूप कॅपॅसिटी असणारे अनेक नगरसेवक आमच्याकडे आहे की जे शहराचं नेतृत्व करू शकतात त्यामुळं अशा लोकांच्यामधून एकाची निवड तर करायला लागेल त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करू आणि सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करू असेल महापूर महापौर म्हणून चेहरा असेल सोलापूरचा नागरिक असेल सोलापूरचा नगरसेवक असेल महापालिकेच्या काहीच वेळ लागला नाही काल आजच बैठक घेतलेली आहे आणि बैठकीत आज बैठक झाली तर नेता अगोदर निवडायचा होता काय बैठकच आज झालेली आहे आणि नेता निवडीला अजिबात वेळ लागणार नाही नेता निवडीची प्रक्रिया ऑनगोईंग आहे त्यामुळे चिंता करू नका नेताही निवडला जाईल आणि बाप विभव खरंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत तर बार्शीमध्ये दोन्ही शिवसेना हे एकत्र येऊन निवडणूक लढत आहे कसं त्यांचं नेतृत्व बार्शीचे सोपं हे करता येता आपण पाहतो की भारतीय जनता पक्ष हा जिल्ह्यातला आणि राज्यातला सगळ्यात मजबूत पक्ष आहे आणि अनेक लोक अनेक पक्ष ज्या त्या ठिकाणी अस्तित्वासाठी धडपड करत आहेत तेव्हा आपल्या अस्तित्व टिकवण्यासाठी महायुती होते युती आघाडी होते या सगळ्या गोष्टी चालू राहतात याच्यावरनं एक लक्षात येतं की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे आणि त्याचा पराभव करण्यासाठी सगळ्या एक पक्षांना एकत्रित यायला लागतं हे आमच्या पक्षाचं मोठेपण आहे तर पुढं काय चालतंय माझं म्हणणं आहे की माहितीतल्या लोकांनी काही आचारसंहिता ठेवल्या पाहिजेत माहितीच्या बाहेर जाऊन काय तडजोडी करताना थोडा विचार केला पाहिजे आणि त्याची आवश्यकता हो वास्तविक पाहता आहे और... स्थानिक स्थानिक लेवलला युती युतीची घोषणा झाली शिवसेनेची मात्र संजय राऊत म्हणतात हे अधिकृत नाही आहे आता ते काय युती झाली आणि रावताना काय अधिकृत वाटतं ते त्यांनाच विचारा मी काय सांगणार एक लक्षात आलं पाहिजे की ह्याला कारण काय असू शकतो ह्याला कारण एकच आहे की भारतीय जनता पक्ष हा मजबूत पक्ष आहे तेव्हा त्याचा पराभव करणं हे एकट्याला दोघाला तिघाला शक्य नाही तेव्हा पाच पाच जणांनी एकत्र येऊन पराभव करता येतो याचा प्रयत्न ते, ते करतील पण मी सांगितलं की अनैसर्गिक युती कधीही असं अनैसर्गिक आघाड्या कधी लोक स्वीकारणार नाही लोक भारतीय जनता पक्षासोबत राहतील आणि भारतीय जनता पक्षाची सत्ता येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण बघाल की सोलापूर जिल्ह्याचा जिल्हा परिषद अध्यक्ष हा भारतीय जनता पक्षाचा असेल वाशिम मध्ये जे पांसाळा गाव आहे त्या ठिकाणी एखाद्या ग्रामसभा चालू होती आणि ग्रामसेवकाला जे आहे ते <laughs> हकलून लावण्यात आलेलं आहे काय सांगाल आपल्याकडे ग्राम विकास या संदर्भातली माहिती मी घेतलेली नाही आपल्याकडून मला मिळाली पण अशा पद्धतीचं कृत्य कोणाला करता येणार नाही ग्रामसभेचे नियम आहेत ला ते नियम सगळ्यांना सारखे राहतील पाळायला लागतील आणि कुठल्या परिस्थितीमध्ये त्यांनी ग्रामविकास अधिकाऱ्याला ग्रामसभा सोडण्यासाठी सांगितल्याची माहिती घेऊन मग त्याच्यावर चर्चा दक्षिण तालुक्यातील जिल्हा परिषद गटामध्ये आपल्या पक्षामध्ये गटबाजी झाल्याचं कारण दोन दोन उमेदवारांना ए बी फॉर्म दिला जात आहे दोघा दोघांना ए बी फॉर्म मिळणं आणि जिल्हा जिल्हाध्यक्षांनी ज्याला नकार दिला होता म्हणजे ज्यांचं पत्र रद्द करण्यासाठी सांगितलं होतं वेळेच्या कारणामुळे त्यांचाच अर्ज जो आहे तो स्वीकारला गेला जे अर्ज आहेत ते बाकीच्या जिल्हाध्यक्षांनी जे सांगितलं तेच घडलेलं आहे त्यामुळे तुम्हाला फार चिंता करायचं काय काम आहे महापालिकेचा गटनेता कधी निवडला जाणार कारण का मुंबईमध्ये गटनेता निवडल्यामुळे महापौर निवडले लांबडीवर पडलो काय म्हटलं मुंबईचं काय कधी म्हणतात सोलापूरच्या निवडीची प्रक्रिया चालू आहे सोलापूर शहराचा गटनेता लवकरच निवडला जाईल त्यामुळं कुठलीही महापौर निवडीची प्रक्रिया लांबणार नाही जे टाईमलाईन निवडणूक आयोग ठरवून देईल महापौर निवडीचं त्या टाईमलाईनमध्ये महापौर निवड होईल आणि सोलापूर शहराला एक चांगला महापौर देण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू आमच्याकडे खूप चेहरे आहेत की ज्यांच्यामध्ये प्रचंड क्षमता काम करण्याची का आहे आणि तो आमच्या पुढं आव्हान आहे की यातल्या एका मजबूत चेहऱ्याला या शहराचं नेतृत्व करण्याची संधी द्या संजय राऊत असं की दोन्ही राष्ट्रवादी आहेत ते एकत्र येतील आणि शरद पवार अजित पवारांचं परत महाविकास आघाडीतील असं संजय राऊत म्हणतात संजय <Sanjay> रावताना अलीकडे अनेक स्वप्न पडतात त्यांनी पडलेली स्वप्न आहे ना ते आता खरी होताना कधी दिसत नाही आहेत आता। आता संजय किती विश्वास तुम्ही तुम्ही ठेवावा आता कुठेतरी घराणेशाहीला पूर्वीपासून जे आहे ते ती टीका करत आलं होतं की अनेक काँग्रेसच्या नेत्यांवरती भाजपने टीका केली आहे परंतु तीच घराणेशाही आज भाजपमध्ये अनेक ठिकाणी नेत्यांची पत्नी असतील नेत्यांच्या घरचे भाऊ असतील गरात गरात दुण दुण आता या संदर्भात तुम्हाला एक सांगेन की एखाद्या नेत्याचा नातेवाईक असला आणि तो जो पक्षाचा चांगला कार्यकर्ता असला तो पक्षासाठी संघटनेसाठी वेळ देत असेल आणि काम करत असेल अशा लोकांच्यासाठी अवश्य त्याचा विचार केला पाहिजे शेवटी कुणाचा तरी मुलगा आणि कुणाचा तरी भाऊ आहे म्हणून तो कार्यकर्ता आहे हे विसरून चालणार नाही परंतु जर डायरेक्ट अशा काही गोष्टी असतील तर त्या थोड्याशा भारतीय जनता पक्षाच्या संहितेच्या अनुषंगाने होत नाही पण आम्ही शक्यतो प्रयत्न करतो कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा महाविकास आघाडी फुटलेली आहे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने भाजपला पाठिंबा दिला आणि त्यांच्याच पक्षाच्या जोरावर आता या संदर्भातली अधिकची माहिती मला नाही माहिती घेऊन बोलतो महापौर हे खुल्या गटासाठी आपलं आरक्षण झालेलं आहे सोलापूरचा चा महापौर खुल्या गटासाठी असेल किंवा आता चर्चा सुरू झाली की आय पुन्हा महापौर संधी एकनिष्ठ कार्यकर्त्याला संधी मिळेल का काय विचार पक्ष करते या पातळीवर काय झालंय तुम्हा पत्रकार बंधूंना एक असं झालंय आयाराम घयाराम आता आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे जेव्हा भारती भारतीय जनता पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलं भारतीय जनता पक्षाची उमेदवारी स्वीकारली भारतीय जनता पक्षाच्या तिकीटावर निवडून आला तर असं लोकांच्याबद्दल थोडं अदबीनं बोललं पाहिजे आपण प्रत्येक वेळी आपण अशा पद्धतीची भाषा वापरणं योग्य नाही कारण माझी आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी एक भाजप म्हणून आता काम केलं पाहिजे आणि आपणसुद्धा प्रश्न विचारताना थोडंसं साधन सुचिता ठेवून आणि लोकांचा सन्मान राहील अशा पद्धतीनं बोललं पाहिजे शेवटी एक लक्षात घ्या कधी आपण या पेपरला पत्रकारता कधी कधी आपण दुसऱ्या या सगळ्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या पाहिजे सर्वसाधारण गटासाठी महापौर असल्या कारण एकशे दोन पैकी निवडला जाईल की सत्तेचाळीस जे सर्वसाधारण सर्वसाधारण जागेमधन जे सत्तेचाळीस पैकी निवडलं जाईल का किंवा सत्तेचाळीस महापौरच्या सर्वसाधारण गटात त्यांच्यातला सगळं आजच सांगितलं तर मग महापौर निवडीचा प्रक्रियेला काय अर्थ आहे तीन मतदारसंघातला कोणत्या मतदारसंघातला महापौर शहरात तीन तीन तीन, तीन, तीन मतदारसंघ महापौर सोलापूर शहरातला होईल <laughs>